नमस्कार मंडळी.
Hi all.
Me Nayan.
आणि मी किरण.
Welcome to BookPodCastZone. आज आपण एका खास ऑडिओ बुकवर बोलणार आहोत.
हो, SayraMontes यांचं Train Your Mind to Be Successful हे बुक पॉडकास्ट झोनने नॅरेट केलं आहे.
आणि आज आपण याच पुस्तकातून सक्सेसफुल होण्यासाठी मनाला कसं ट्रेन करायचं हे बघणार आहोत.
एक्झॅक्टली. यातले महत्वाचे इन्साइट्स, काही प्रॅक्टिकल ॲक्टिव्हिटीज आणि आपल्या महाराष्ट्रातली उदाहरणं पण घेऊया.
तर माइंडसेटपासून ॲक्शनपर्यंतचा प्रवास. चला सुरू करूया.
चॅप्टर 1 आहे पॉवर ऑफ माइंडसेट. SayraMontes काय म्हणतात याबद्दल?
त्या म्हणतात की पॉझिटिव्ह, ग्रोथ ओरिएंटेड माइंडसेट हा यशाचा म्हणजे सक्सेसचा पाया आहे.
म्हणजे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग नाही.
नाही, त्याहून जास्त. अडचणींना एक ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघणं, ग्रोथ माइंडसेट.
बरं, यासाठी काही ॲक्टिव्हिटी पण आहे का पुस्तकात?
हो, आहे ना. रोज जर्नलिंग करायला सांगितलं आहे, नेगेटिव्ह विचारांना रिफ्रेम करण्यासाठी. इंटरेस्टिंग. आणि याचा खरंच उपयोग होतो? काही उदाहरणं आहेत?
नक्कीच. पुण्यातल्या एंटरप्रेनर्सनी हे माइंडसेट जर्नलिंग वर्कशॉप्स वापरले. हो, आणि त्यांचा स्टार्टअप सक्सेस रेट तब्बल 18 टक्क्यांनी वाढला. म्हणजे विचारांचा थेट परिणाम दिसतो.
ग्रेट. आता चॅप्टर 2, क्लिअर गोल्स. इथे स्मार्ट गोल्सबद्दल बोललंय.
हो, स्मार्ट म्हणजे स्पेसिफिक, मेजरेबल, अचिवेबल, रेलेव्हंट आणि टाइम बाउंड. ध्येय अशी हवीत.
अगदी स्पेसिफिक, उगाच वेग नको.
बरोबर. आणि यासाठी पुस्तकात 90 दिवसांचा गोल प्लॅन बनवायला सांगितलं आहे.
पण गोल्स तर बरेच जण ठरवतात, ते पूर्ण का होत नाहीत? कमिटमेंटचा मुद्दा येतो इथे.
अगदी. सायरा म्हणतात, कमिटमेंट हवी, नुसतं GoalSetting नाही.
याचं काही उदाहरण?
मुंबईतल्या विद्यार्थ्यांनी ट्रेलोसारखे ॲप्स वापरले गोल सेटिंगसाठी.
आणि?
त्यांचा अकॅडमिक परफॉर्मन्स 15 टक्क्यांनी सुधारला. म्हणजे हे फ्रेमवर्क शिक्षण असो वा व्यवसाय, सगळीकडे लागू होतं.
खरे. पुढे चॅप्टर्स 4 आणि 5 मध्ये बिलीफ आणि व्हिज्युअलायझेशनवर भर आहे.
हो, ध्येयांवर दृढ विश्वास हवा, ॲफर्मेशन्स वापरायला पाहिजेत.
अफर्मेशन्स म्हणजे?
सकारात्मक स्वसूचना. रोज स्वतःला सांगणं, मी हे करू शकते, शकतो, मी सक्षम आहे.
आणि व्हिज्युअलायझेशन?
यशाचं चित्र डोळ्यासमोर आणणं. गायडेड व्हिज्युअलायझेशन मेडिटेशन्स मदत करतात यात.
ही पॉवरफुल वाटतंय. सबकॉन्शियस माइंडवर परिणाम होतो याचा.
नक्कीच. कोल्हापूरच्या खेळाडूंनी व्हिज्युअलायझेशन ॲप्स वापरून परफॉर्मन्स 12 टक्क्याने सुधारला. माइंड ट्रेनिंग खरंच काम करतं.
वाव. आता Resilience आणि हॅबिट्स, चॅप्टर 6 आणि 7. अपयशातून शिकणं.
हो, Resilience म्हणजे सेटबॅक्स आल्यावर खचून न जाता त्याला ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी म्हणून बघणं.
शिकणं त्यातून.
बरोबर. आणि लाँग टर्म गोल्ससाठी चांगल्या सवयी लावणं. सस्टेनेबल प्रोग्रेससाठी हे गरजेचं आहे.
यासाठी काय ॲक्टिव्हिटीज आहेत?
चॅलेंजेसमधून काय शिकलो हे जर्नल करणं, हॅबिट ट्रॅकर वापरणं.
याचे पण लोकल एक्झाम्पल्स आहेत?
आहेत ना. नागपूरच्या एंटरप्रेनर्सनी सेटबॅक्स जर्नल करून बिझनेस पिव्हिट केले यशस्वीरित्या. आणि नवी मुंबईत IT प्रोफेशनल्सनी हॅबिटिफाय सारखे ॲप्स वापरून प्रोडक्टिव्हिटी 22 टक्क्यांनी वाढवली. Consistency is key.
Make sense. पुढे सेल्फ केअर आणि पॉझिटिव्हिटी, चॅप्टर 8 आणि 9. स्वतःची काळजी घेणं किती महत्वाचं?
खूपच. मोटिवेशन टिकवण्यासाठी, बर्नआउट टाळण्यासाठी सेल्फ केअर आवश्यक आहे. वर्क लाईफ बॅलन्स साधावा लागतो.
आणि पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहणं.
हो, positive social circles, supportive relationships खूप मोटिवेशन देतात.
पुण्यामध्ये टेक वर्कर्सनी मेडिटेशन ब्रेक्स घेऊन बर्नआउट कमी केलं असं वाचलं होतं.
बरोबर, 18 टक्क्यांनी कमी झाला. आणि औरंगाबादमध्ये फ्रीलान्सर्सनी पॉझिटिव्ह पिअर ग्रुप्स जॉईन केले तर अर्निंग्ज 20% वाढले. एन्व्हायरमेंट पण महत्वाचं.
अगदी. आणि शेवटी चॅप्टर 10, टेकिंग ॲक्शन.
हा सर्वात महत्वाचा भाग आहे सायरा यांच्या मते. माइंडसेट, गोल्स, व्हिज्युअलायझेशन, प्लॅनिंग सगळं केलं, पण ॲक्शन नाही घेतली तर?
तर काहीच नाही. बरोबर. कृती महत्वाची आहे.
यासाठी 30 दिवसांचं ॲक्शन चॅलेंज घ्यायला सांगितलं आहे. रोज छोटे कॉन्क्रीट स्टेप्स.
Immediate action.
हो. सोलापूरच्या स्मॉल बिझनेस ओनर्सनी ॲक्शन घेऊन प्रोजेक्ट्स लॉन्च केले आणि रेव्हेन्यू 25 टक्क्यांनी वाढवला. Action speaks.
So थोडक्यात, mindset, clear goals, belief, visualization, resilience, सवयी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ॲक्शन, हे सगळं यशासाठी क्रुशल आहे.
अगदी. हे पुस्तक फक्त थिअरी नाही, तर प्रॅक्टिकल गायडन्स देतं, ॲक्टिव्हिटीज आणि उदाहरणांमधून.
जाता जाता एक विचार, आज आपल्या ध्येयाकडे कोणतं एक छोटंसं पण ठोस पाऊल उचलता येईल? What's that first step? विचार नक्की करा. आमच्यासोबत जोडल्याबद्दल धन्यवाद.